नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर Sheetal Lomte आपले स्वागत करते. आपल्या चेहऱ्याची त्वचा आणि शरीरावरील इतर त्वचा यामध्ये फरक असतो. चेहऱ्याच्या त्वचेवर धूळ, ऊन यांचा परिणाम जरा जास्त होतो, त्यामुळे यांचा परिणाम त्यावर होऊ नये यासाठी आपल्याला चेहऱ्याच्या त्वचेची थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. तर आज आपण बघणार आहोत की चेहऱ्याला दररोज काय काय लावावे किंवा काय काय करावे जेणेकरून आपली चेहऱ्याची त्वचा ही जास्त चमकदार आणि निरोगी राहील आणि धूळ आणि उन्हाचा परिणाम यावर कमी प्रमाणात होईल. तर आज आपण बघूया आयुर्वेदिक डेली skin care काय करायला पाहिजे. त्यापूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. Skin care जेव्हा करत असतो त्यावेळेला काही स्टेप्स फॉलो करणे गरजेचे आहे, ज्यामध्ये एक 4-5 स्टेप्स येतात. त्या जर रेग्युलरली फॉलो केल्या तर आपली त्वचा नक्कीच चांगली राहते. यामध्ये सर्वप्रथम पहिली जी स्टेप आहे ती म्हणजे चेहऱ्याची त्वचा ही स्वच्छ ठेवणे, म्हणजेच क्लिन्झिंग करणे. चेहरा स्वच्छ ठेवण्यासाठी, चेहरा क्लीन ठेवण्यासाठी अनेक फेस वॉश आहे, आयुर्वेदिक फेस वॉश देखील आहेत. यामध्ये ऑइली स्किनसाठी, नॉर्मल स्किनसाठी आणि ड्राय स्किनसाठी वेगवेगळे फेस वॉश हे भेटतात. हे जे फेस वॉश असतात हे दिवसातून 2 वेळाच आपण वापरायला हवे. यापेक्षा जास्त जर फेस वॉश वापरले त्याचा देखील वाईट परिणाम शरीरावर, त्वचेवर हा होत असतो. त्यामुळे दिवसातून 2 वेळाच फेस वॉशच्या साहाय्याने आपण चेहरा क्लीन हा करावा. आपल्याला जर फेस वॉशच्या साहाय्याने चेहरा स्वच्छ करायचा नसेल तर आपण फेस वॉश ऐवजी त्रिफळा चूर्णाचा वापर करू शकतो. सर्वप्रथम आपला चेहरा पाण्याने ओला करायचा, त्यावर त्रिफळा चूर्ण देखील थोडं ओलं करून लावायचे आणि थोड्या प्रमाणात रब करणे. यामुळे काय होतं, चेहऱ्यावरील जी काही धूळ घाण आहे ही स्वच्छ व्हायला मदत होते. रब केल्यानंतर चेहरा साध्या पाण्याच्या साहाय्याने स्वच्छ धुवून घ्यावा. यामुळे चेहऱ्यावरील धूळ, घाण, पोल्युशन किंवा घाम हा सहजपणे निघून जातो आणि चेहरा स्वच्छ होतो. त्रिफळा चूर्णामुळे चेहऱ्याला टाईटनेस देखील येतो. आयुर्वेदिक स्किन केअरमध्ये दुसरी स्टेप आहे चेहऱ्यावरील मृत त्वचा काढून टाकणे, म्हणजेच डेड स्किन रिमूव्हल. आपली जी त्वचा असते ही 40 ते 45 दिवसामध्ये डेड होत असते, मृत होत असते आणि त्यानंतर ती चेहऱ्यावर तशीच साचून राहते.
काही प्रमाणात जेव्हा चेहऱ्याची त्वचा तशीच राहते त्यामुळे चेहऱ्याचे प्रोटेक्शन देखील होत असते, परंतु जेव्हा खूप जास्त थर हा चेहऱ्यावर मृत पेशींचा साचत राहतो त्यावेळेला चेहऱ्यावर पिगमेंटेशन दिसायला लागतात, चेहरा निस्तेज दिसायला लागतो आणि चेहरा आहे त्यापेक्षाही काळा दिसायला लागतो. त्यामुळे अधूनमधून हा मृतपेशीचा थर आहे म्हणजे डेड स्किनचा जो काही लेअर आहे हा आपल्याला काढून टाकणे गरजेचे आहे. त्यासाठी बाजारात स्क्रब देखील मिळतात ज्यामुळे आपण आपल्या चेहऱ्यावरील मृतपेशी काढू शकतो. परंतु या प्रॉडक्ट्सची बऱ्याच जणांना ॲलर्जी असते, त्यामुळे आपण ayurvedic Skin Care देखील वापरू शकतो ज्यामध्ये स्क्रबर देखील आहेत. आयुर्वेदिक स्क्रबर कसे तयार करायचे हे बघूया. 1 चमचा मसूर डाळचे पीठ घ्यायचे, 1 चमचा तांदळाचे पीठ, थोडीशी हळद, त्यामध्ये लिंबू, याला दुधाच्या साहाय्याने भिजवून घ्यायचे. याचा लेप चेहऱ्याला लावावा आणि 10 ते 15 मिनिटं हा लेप तसाच ठेवावा. 10-15 मिनिटांनंतर चेहरा पाण्याच्या साहाय्याने थोडाफार ओला करायचा. त्यानंतर चेहऱ्यावर हे चूर्ण हळूवारपणे रब करावे. यामुळे चेहऱ्यावरील जी डेड स्किन आहे ही निघून जायला मदत होते. 2 ते 3 मिनिटं चेहऱ्याला रब केल्यानंतर चेहरा साध्या पाण्याच्या साहाय्याने धुवून घ्यावा. चेहरा धुतल्यानंतर आपण मॉइश्चरायझर देखील लावू शकतो किंवा थोडेसे तूप घेऊन थोडीशी साय घेऊन चेहऱ्यावर त्याचा लेप लावावा. ज्यांची oily skin आहे अशांनी या मिश्रणामध्ये दूध न वापरता गुलाबजलाचा वापर करावा आणि चेहरा स्वच्छ धुवून झाल्यानंतर दुधाची साय किंवा तूप लावण्याऐवजी गुलाबजलाचाच थोडासा लेअर आपल्या चेहऱ्याला लावावा. चेहऱ्याची मृत त्वचा काढणे म्हणजेच डेड स्किन रिमूव्हल हे जे आपण स्क्रबिंगद्वारे करत असतो हे आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच करावे. स्क्रबिंग जर दररोज केले तर चेहऱ्याची आग होते, तसेच चेहरा अधिक काळा हा पडू शकतो. स्क्रबिंगसाठी आपण आयुर्वेदिक उटण्याचा देखील वापर करू शकतो. आयुर्वेदिक उटणे कसे तयार करायचे याविषयीचा पूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आयुर्वेदिक स्किन केअरमधली तिसरी स्टेप्स आहे चेहऱ्याच्या त्वचेवरील जे काही स्निग्धता आहे ही राखून ठेवणे म्हणजेच चेहरा मॉइश्चराईज ठेवणे. त्वचेमध्ये जेव्हा स्निग्धता योग्य प्रमाणात असते तेव्हा त्वचा मऊ आणि लुसलुसीत अशी असते आणि चमकदार देखील असते. परंतु यामध्ये स्निग्धता जर कमी झाली तर त्वचा ड्राय आणि निस्तेज अशी दिसायला लागते आणि ज्या वेळेला स्निग्धता प्रमाणापेक्षा जास्त असते त्यावेळेला स्किन ही ऑइली होते किंवा चेहऱ्यावर ऑइल हे जास्त प्रमाणात येते. त्यामुळे चेहरा मॉइश्चराईज योग्य प्रमाणात राहण्यासाठी आपल्याला डेली skin care करणे गरजेचे आहे.
एक्स्ट्रा ऑइल निघून जाण्यासाठी स्क्रबिंगचा फायदा होतोच, तसेच चेहरा स्वच्छ व्यवस्थित केल्याने देखील एक्स्ट्रा ऑइल हे निघून जाते. परंतु आहे ती स्निग्धता टिकून ठेवण्यासाठी आपल्याला रेग्युलर मॉइश्चरायझर वापरणे गरजेचे आहे. बाजारात आयुर्वेदिक मॉइश्चरायझर देखील मिळतात, परंतु आपल्याला ते सूट होत नसेल तर आपण काही घरगुती असे उपाय देखील आहेत ज्यामुळे देखील त्वचेची मॉइश्चरायझर हे टिकून राहते, त्वचेची स्निग्धता चांगल्या प्रकारे राहते. दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला खोबरेल तेल किंवा गाईचे तूप, म्हशीचे तूप या साहाय्याने हळुवारपणे मसाज करावी आणि चेहरा हा तसाच राहू द्यावा. सकाळी साध्या पाण्याने चेहरा धुवून घ्यावा. ज्यांची oily skin आहे अशांनी चेहरा लगेचच 10 मिनिटांमध्ये धुवावा. ज्यांना रात्री मसाज करणे शक्य नसेल अशांनी आंघोळीपूर्वी अर्धा तास जर खोबरेल तेल किंवा तुपाच्या साहाय्याने मसाज केल्यास चेहऱ्याची स्निग्धता ही टिकून राहते. oily skin असणाऱ्यांनी देखील चेहऱ्याला तूप आणि खोबरेल तेल हे लावू शकतो. oily skin असणाऱ्यांनी लगेचच चेहरा मसाज नंतर साध्या पाण्याने धुवून घ्यावा. असे केल्याने जेव्हा आपण नियमित असे करत असतो, त्वचेची काळजी घेत असतो, तेव्हा त्वचेतील स्निग्धता ही टिकून राहते. आयुर्वेदिक स्किन केअरमध्ये त्यानंतरची स्टेप आहे की उन्हापासून आपले स्वतःचे संरक्षण करणे. धूर, धूळ आणि उन्हामध्ये जाण्यापूर्वी चेहरा पूर्णतः कॉटनच्या कपड्याने झाकून घ्यावा. यामुळे याचा परिणाम डायरेक्टली आपल्या त्वचेवर हा होणार नाही. बाजारामध्ये विविध प्रकारच्या सनस्क्रीन देखील मिळतात, त्या देखील आपण वापरू शकतो. आपल्या त्वचेवर सूर्याच्या प्रखर किरणांचा प्रभाव पडून चेहऱ्यावर काळे डाग येणे, वांग येणे, चेहरा निस्तेज दिसणे, चेहरा पूर्णतः काळा होणे आणि मृत पेशींचा थर हा त्वचेवर धूळ आणि धुळीमुळे साचून राहत असतो. त्यामुळे बाहेर पडताना किंवा उन्हाच्या ठिकाणी, उष्णतेच्या ठिकाणी काम करत असताना चेहरा पूर्णतः कॉटनच्या कपड्याने झाकून घ्यावा आणि उन्हात जाण्यापूर्वी सनस्क्रीनचा वापर मात्र अवश्य करावा. आयुर्वेदिक स्किन केअरमध्ये यानंतरची पुढची स्टेप म्हणजे की जे काही आपण आहार घेतो तो आहार हा पोषक असा असायला हवा. आपल्या शरीरामध्ये 7 धातू असतात. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र, शुक्र म्हणजे स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये पुरुषबीज. तर या सातही धातूंपैकी रस आणि रक्त हे जे पहिले 2 धातू आहे यापासून आपली त्वचा बनलेली असते आणि या सातही धातूंचे आरोग्य चांगले म्हणजे आपले आरोग्य चांगले. रस आणि रक्त धातूंचे जर आरोग्य चांगले तर आपली त्वचा चांगली. त्यामुळे रस आणि रक्त धातूंना पोषण मिळेल अशा प्रकारचा आपला आहार हा असायला हवा.
असा आहार असेल तर आपली त्वचा ही चमकदार, तजेलदार राहील. मृतपेशींचा जो साठा आहे तो जास्त राहणार नाही आणि तो वेळोवेळी नवीन तयार होईल. त्यासाठी आहारामध्ये दूध, तूप, लोणी, दही, शेंगदाणे, बदाम, तीळ, जवस, गूळ, विविध फळे, ड्रायफ्रूट्स, भाज्या, कडधान्ये, विविध डाळी, मासे, मांस, अंडी अशा विविध पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमितपणे करावा. त्वचा निरोगी आणि तजेलदार राहण्यासाठी, चमकदार राहण्यासाठी आपला आहार हा कसा असावा, म्हणजेच काय खावे आणि काय टाळावे याविषयीचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. तर अशा प्रकारे विविध स्टेप्स आपण रेग्युलर फॉलो केल्या तर आपल्या त्वचेचे आरोग्य हे चांगले राहते, त्वचा चमकदार राहते. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता किंवा आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तरी देखील तुम्ही खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.